राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना खूप सोपे व्यायाम घेऊन आले मी आणि ते सोपे व्यायाम तुम्हाला आरामशीर फक्त बसून राहायचे ह्या पद्धतीचे. हो, बसून राहून सुद्धा तुम्ही वजन कमी करू शकता. व्यायाम एकदम सोपे आणि एकदम म्हणजे काहीच करायचं नाही आहे, फक्त एका पोझिशनमध्ये किंवा एकाच व्यायामामध्ये तुम्हाला तसंच होल्ड होऊन राहायचं आहे, म्हणजे त्याच पद्धतीनं तुम्हाला त्याच पोझिशनमध्ये तसली तसंच राहायचं आहे. हो मित्रांनो, व्यायाम खूप सोपे, जे होल्ड कराल तर पूर्ण शरीरावरती ताण येणार आहे, पूर्ण शरीराची चरबी कमी व्हायला मदत करणारे असे व्यायाम. व्यायाम एकदम सोपे, जे तुम्हाला पूर्णपणे होल्ड करतात, चरबीला ताण देत आहे मित्रांनो. हो, ते पण बसल्या बसल्या. कसं, चला जाऊया आता व्हिडिओकडे. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, जसं आपण बोट पोज करतो ना, तर बोट पोजमध्ये तुम्हाला फक्त होल्ड करून बसायचं आहे. चला बघूया. आणि याच्यामध्ये करायचं काय, तुम्हाला फक्त काउंटिंग करायचं, व्यायाम काहीच करायचा नाही आहे. आणि त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला तसंच बसून राहायचं आहे आणि काउंटिंग करायची आहे. एक ते वीसपर्यंत करायचं आहे, अदरवाईज एक ते तीसपर्यंत करत करत चालायचं आहे. बस, बाकी काहीही करायचं नाही आहे तुम्हाला. हात ताणवायचे नाही, पाय ताणवायचे नाही आहे, काहीच नाही आहे, उठ बशा काढायच्या नाही आहे, काहीच नाही आहे. फक्त करायचं काय, जाऊया पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, दोन्ही हात आणि दोन्ही पायांना तुम्हाला फक्त बोट पोजमध्ये घ्यायचं आहे. आता बोट पोजमध्ये घेऊन करायचं काय बघा, बस फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला पायांना सरळ घ्यायचं आहे आणि हात पण सरळ राहतील तुमचे, आणि फक्त बास ह्या पद्धतीनं तुम्हाला होल्ड करायचं आहे. आणि हे होल्ड तुम बघा तुमच्या पोटाला ताण देते, तुमच्या मांड्यांना ताण देते, वजन कमी करायला मदत करते. याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय, फक्त काउंटिंग करायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पहिल्या दिवशी दहा, परत वीस आणि तीस, असं step by step step by step तुम्ही चालत चालायचं आहे. म्हणजे ताण पूर्ण पोटावरती येईल. पहिल्या दिवशी दहा करा, परत पंधरा करा, परत वीस करा, असं वाढत वाढत चला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्ही ह्या पद्धतीने आहे ना दहा दहाचे वीस वीसचे सेट करत जा. बघा ताण पूर्णपणे पोटावरती येतो आणि मांड्यांवरती येतो. मांड्यांची पोटाची चरबी कमी करायला तुम्हाला खूप मदत होणार आहे. ज्यांना इंजरी व्हायला असेल, त्यांना काही दुखापत असेल शरीराची, ते व्यायाम करू शकत नाही आहे, उठबशा करू शकत नाही आहे, त्यांनी हे व्यायाम नक्की ट्राय करून बघा. कारण का फक्त होल्डमध्ये राहायचं आहे तुम्हाला, फक्त आहे त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड करून राहायचं आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याचाच आता परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, तुम्हाला थोडंसं पाठीमागे झोपायचं आहे आणि झोपून पायांना आहे ना हा बोट पोसमध्ये घ्यायचं आहे तुम्हाला आणि हा बोट पोसमध्ये घेऊन हातांना ह्या पद्धतीनं तुम्हाला साईडला घ्यायचं आहे. त्यावेळेस तुमची मान मात्र पूर्णपणे उचललेली जाईल, कारण ज्यावेळेस तुम्ही मान उचलताय तुमची हाफ बोट पोसमध्ये दोन्ही पाय वरती आहे, ऑटोमॅटिकली ताण पूर्ण पोटावरती येतो. करायचं काहीच नाही ना, पायांची मुवमेंट करायची नाही, हातांची मुवमेंट करायची आहे, हालचाल काहीच करायची नाही आहे. फक्त तुम्हाला मानेला वरती उचलून आणि पायांना बोट पोसमध्ये होल्ड करून परत त्याच पद्धतीनं तुम्हाला काउंटिंग करायची आहे. पहिले करायचे एक ते वीस, परत दहा वीस तीसचा दहा दहाचा सेट घेऊन हे वाढत चालायचं. हे बघा, हा बोट पोसमध्ये पायांना घ्यायचं आहे, हातांना ह्या पद्धतीनं मान पूर्णपणे उचललेली, गुडघ्यांकडे तुमचं लक्ष किंवा पायांच्या अंगठ्यांकडे तुम्ही लक्ष द्या आणि पूर्णपणे मानेला उचलून ठेवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेव्हा तुम्ही व्यायाम करताय तुमच्या लक्षात येईल ताण पूर्णपणे पोटावरती आलेला आहे, जो पोटाची चरबी कमी करायला तुम्हाला मदत करेल मित्रांनो. याच्यामध्येच परत शेवट दहाचा सेट घ्यायचा तुम्हाला परत. हे बघा ह्या पद्धतीनं दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघा, खूपच म्हणजे खूपच तुम्हाला रिझल्ट देणार आहे. परत तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय हे बघा, परत तुम्हाला पायांना बोट पोजमध्ये घ्यायचं आहे आणि हातांना पूर्ण वरती घ्यायचं आहे आणि ह्याच पद्धतीनं फक्त तुम्हाला काय करायचं आहे, मानेला उचलून ठेवायचं आहे. मानेला उचलून ठेवून फक्त ह्याच पद्धतीनं तुम्हाला होल्ड करायचं आहे. हात वरती आणि दोन्ही पाय दोन्ही पाय तुम्हाला परत बोट पोजमध्ये मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे पोटावरती ताण येतो मित्रांनो, जे पोटाची चरबी कमी करायला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. तुम्ही हे व्यायाम फक्त सकाळी सकाळी करा, बघा खूप लवकरात लवकर रिझल्ट देणार आहे. ऐंशी किलो वजन झालं आहे ना तुमचं, ते तुम्हाला पन्नास वरती हे तिन्ही व्यायाम आणून ठेवणार आहे मित्रांनो, नक्की करून बघा. परत एकदा दहाची काउंटिंग करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम सोपे मित्रांनो. ऐंशी किलो वजन जर झालंय आणि त्याला तुम्हाला पन्नासवर आणायचं आहे तर हे व्यायाम नक्की ट्राय करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवे असाल, व्हिडिओंचा रिझल्ट भेटतोय तुम्हाला, व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला करायला एकदम सोपे वाटत आहे आणि रिझल्ट पण भेटतोय, तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.